नमस्कार, welcome to Me Homemaker. तर आज एक छानशी DIY करायचं आहे मला, पण सकाळचं थोडंसं कामं आवरून घेणार आहे आणि त्यानंतर तर सकाळी सकाळी सगळ्यात पहिला काम म्हणजे पाणी आल्यानंतर वॉशिंग मशीन लावायचा आणि त्यानंतर मग चहा पाणी टिफिन वगैरे हे सगळं. तर हे सगळं करता करता सकाळच्या 6 वाजेपासून ते 10 वाजेपर्यंत याच कामांमध्ये वेळ जातो. तर साखर भरून घ्यायची राहिली होती म्हणून मग आता सकाळी भरून घेत आहे. आणि रात्री कितीही गोष्टींची तयारी करून झोपलो तरी काही ना काही राहूनच जातं आणि सकाळच्या घाईच्या वेळेला हे कामं करायलाच लागतात. तर सगळ्यात अगोदर मी चहा ठेवून घेते आणि त्यानंतर बाकीच्या कामांना लागणार आहे. तर सगळं खूप अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत नाही आहे म्हणजे स्वयंपाकाची. तर वॉशिंग मशीनचा पाऊण तास कुठे गेला काही कळालं पण नाही. आणि कपडे धुवून झाले आहेत. आता मी टिफिनची तयारी करते, म्हणजे अर्धी तयारी करून झाली होती, आता फक्त फोडणी द्यायची आहे. तर आज भाजी वगैरे करायची नाही आहे, फक्त मसाले भात करणार आहे. तर मसाले भातची पण रेसिपी या अगोदर शेअर केलेली आहे म्हणून अगदी पटकन शॉर्टमध्ये करत आहे. तर टिफिन भरून झालेलं आहे आणि जवळजवळ माझी सगळी कामं आटोपली आहेत. आता हे लोकं गेले का मी माझी कामं करायला घेणार आहे. तर आंब्याचं सीझन आहे म्हणून मग आंबा पण देतो आहे.
तर माझ्या गॅलरीमध्ये एक छोटंसं bird house आहे, म्हणजे पक्ष्यांसाठी जे घरटं असतं ते, तर त्याची तयारी करत आहे. तर टेबलवर मी अगोदर हा पेपर टाकून घेते, कारण हा जो स्टडी टेबल आहे तो पण मी आत्ताच घेतला आहे नवीन, कारण जो टीपॉय आहे तो सोफ्यावरच बसून मग करायला लागतं, मग म्हणून मग हा जो छोटा टेबल आहे तो बरा पडतो. तर इथे ह्याला मी छान पुसून घेतलं आहे ओल्या फडक्याने आणि मस्त असं makeover करायचं आहे. तर बऱ्याच दिवसांपासून म्हणजे महिन्यांपासून, म्हणजे जेव्हापासून आणलेलं आहे त्यावेळेसच मी विचार केला होता का मला ह्याचं छानसं असं कलर वगैरे करून मस्त असं करायचं आहे. तर इथे मी फोम शीट घेत आहे. म्हणजे ही फोम शीट बऱ्याच दिवसांपासून मला फोम शीट अगदी परफेक्ट जशी हवी तशी भेटत नव्हती, म्हणजे भेटली तर खूप जाड होती किंवा अगदी पातळ राहत होती, तर ही बरोबर भेटली आहे आणि मला अशीच हवी होती. तर ह्याच्यावर मी रेक्टँगल मार्क करून घेते. तर हे सगळे मार्किंग करून झाले आहेत. म्हणजे विटांचा जसा आकार असतो त्या पद्धतीने मला हे कट करून घ्यायचे आहे आणि मी तशीच मार्किंग पण करून घेतलेली आहे. हे आता मी कट करून घेतले आहे छान आणि बघू शकतात. तर म्हणजे विटांच्या शेपमध्ये नाही केलं तरी चालेल, दगडांचा जो शेप असतो, म्हणजे दगडांचा शेपच नसतो ॲक्च्युली, पण दगडासारखं दिसणारं पण असं थोडंसं गोल किंवा ओव्हल वगैरे शेपमध्ये तसं कापून पण लावलं तरी पण छान दिसेल. म्हणजे अगोदर मला तसंच करायचं होतं, पण विटांचा जरा खूप आधीपासून माझ्या डोक्यामध्ये विचार होता का मला एकतरी माझा DIY अशा पद्धतीने करायचं आहे. तर ह्या जो लाकूड आहे तो रफच आहे त्याचं टेक्स्चर, म्हणून मग त्याला आपल्याला घासावं वगैरे लागणार नाही. म्हणजे अगदी स्मूथ एखादी वस्तू असेल आणि त्यावर काही चिकटवायचं असेल तर थोडंसं सँडपेपरने आपण त्याला घासून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्याच्यावर काहीतरी चिकटवायला घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित चिकटतं. तर इथे मी फेविकॉलच्या मदतीने मी हे असं लावून घेणार आहे. तर जे कार्पेंटर लोकं वापरतात ना तोच फेविकॉल आणून ठेवायचा, कारण जो नेहमीचा जो फेविकॉल मिळतो MRSH वगैरे, तर ते छोटे छोटे ट्यूब असतात आणि ते वापरले नाही का मग त्यात आतलं जे खराब पण होतं आणि म्हणजे झाकण वगैरे एखाद्या वेळेला लावायचं विसरलं तर. तर मग मी तर हा जे कार्पेंटर लोक वापरतात, म्हणजे पूर्ण त्यांचा 1 किलोचा आणि अर्धा किलोचा पॅकेट असते ना, तोच मी आणला आहे आणि तेच मी वापरते. तर 1 वर्ष झालं आहे, अजूनपर्यंत चालतो आहे. तर इथे हे जसं भिंत बांधताना विटा ठेवतात ना, म्हणजे 2 विटांच्या वरती एक, तशा पद्धतीने मी हे चिकटवून घेत आहे. फोम शीट पण लगेचच चिकटते. आणि जर का ह्या पद्धतीने करायचं नसेल तर मास्किंग टेप लावून घ्यायची आणि मग नंतर सिमेंट किंवा वॉलपुट्टीने तसं फिल करायचं आणि नंतर मग मास्किंग टेप काढून घ्यायची. तर अगदी असंच लुक येणार.
निकाल
तर इथे बघा हे पूर्ण लावून झालेलं आहे आणि व्यवस्थित सगळं रात्रभरामध्ये चिकटलं पण आहे.
लावून
म्हणजे मी रात्री लावून घेतलं होतं सगळं आणि सकाळपर्यंत तसंच ठेवलं.
इथे ना हा कार्डबोर्ड
आता जो रूफचा पार्ट आहे त्याकरता मी हा कार्डबोर्ड वापरत आहे.
तर इथे हा तर
म्हणजे ॲमेझॉनचे किंवा आपण जे काही ऑनलाईन मागवतो त्याचे जे डबे खोके वगैरे असतात ना, त्यांचा पुठ्ठा आहे हा.
कार्डबोर्ड आहे हा, त्याची वरची एक लेअर काढून घेतली आहे आणि असं
तर वरची एक लेअर काढून घ्यायची आणि हा जो असा पत्र्याचा जो लुक येतो तो पाहिजे होता.
तर हे मी साईडला लावून घेते.
तर मी इथे हा असं काढून घेतला आहे. जर लगेचच निघत नसेल ना तर त्यावर थोडंसं पाणी स्प्रे करायचं, मग लगेच निघतं ते.
थोडा कमी पडतो.
तर इथे हे मी असं लावून घेते. तर पुठ्ठा थोडासा मोठा आहे, मी अगोदर चिकटवून घेते आणि त्यानंतर मग कट करून घेणार आहे. तर दोघं बाजूने व्यवस्थित चिकटवून झालेलं आहे आणि थोडंसं कट केल्यानंतर जो उरला होता तो पण मी समोरच्या बाजूने असं लावून घेतलं. आता कलर करूयात. ग्रे कलर करणार आहे, म्हणजे डार्क आणि लाईट ग्रे. तर जे विटांच्या जो मधला गॅप आहे तिथे मी ब्लॅक कलर केला आहे आणि ज्या विटा दिसत आहेत त्याला ग्रे कलर, आणि जो वरचा पार्ट आहे त्याला मी असं थोडंसं मरून जांभळ्या कलरसारखा कलर केला आहे. आणि जी ही समोर लेस दिसते आहे, म्हणजे जी डिझाईन दिसते आहे ती मी लेसला कलर करून, म्हणजे हाच कलर लेसला लावून घेतला आणि ती चिकटवून घेतली आहे. तर खूपच मस्त असं छान फिनिशिंग आणि अगदी असं वाटते रेडीमेड आणलेलं आहे. तर आणि ह्यामध्ये मी फेरी लाईट पण लावून घेतली. ॲक्च्युली मला वरच्या साईडने बाहेरून लावायचं आहे, पण ते नीट बसतच नाही आहे, सो म्हणून मग मी आतमध्ये लावलं आहे. कशी वाटली व्हिडिओ ते कमेंट करून प्लीज सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद. आणि अशा छान छान DIYसाठी प्लीज सबस्क्राईब करा.